अहोंचा वाढदिवस आहे आज, म्हणून मी आज सकाळीच केक तयार करायला घेतला आहे. मी घेतला आहे मैदा, त्याच्यामध्ये कोको पावडर टाकलं, त्याला व्यवस्थित चाळून घेतलं. चाळल्यानंतर काय केलं, एका भांड्यामध्ये मी साखर घेतली, पिठी साखर, त्याच्यात तूप टाकलं, त्यात दही टाकलं आणि त्याला छानपैकी फेटून घेतलं. आणि ते फेटल्यानंतर जे ना का मी मैदा आणि कोको पावडर घेतलं होतं त्याचं मिश्रण टाकलं. त्याला दूध टाकून मी छानपैकी मिक्स केलं, हलवलं त्याला व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर काय केलं, सोडा टाकला अर्धा चमचा आणि ते मिक्स करून नंतर ते बॅटर त्या भांड्यामध्ये टाकलं, ज्याला मी कोटिंग करून टाकली ती मैद्याची, आणि कुकरमध्ये लावून दिलं. 45 मिनटं लागले मला केक बेक व्हायला. आणि मग याला मी डेकोरेट पण केलं जसं मला जमेल तसं. आणि आता संध्याकाळी आहे, वाढदिवस साजरा करायचा आहे आता. भेटू पुन्हा.